आत गेलेलो ना खाली. हा हा खाली. तुम्ही मला फोनवर तरी मला रोड सापडला, फोन तरी पण मी येतोय, पण येऊ शकतो नाही येतोय. आज फक्त आलो. रेंजर. सगळे मला इकडं आहे आता लक्षात आलं. रोड घरी साप आल्यामुळं कार्यकर्ता सापाला नेण्यासाठी पकडण्यासाठी किती भरधाव वेगाने चालले. 100चा स्पीड धरले, हाय स्पीड घेतलं जोरात, हाय स्पीड. नाही, साप धरायचे दमतय काय, रोज शाळेला जाते. शाळा कितवीला आहेस? भीतीपोटी मम्मी पप्पांना धोका होऊ शकतोय. महाराष्ट्राची पुढली पिढी आहे आपल्या. हा, किती किलोमीटर आले की मी इथं आलतो. तिथल्या लोकांना वाटतंय एवढ्या मोठ्या रानात यांना सिटीत राहू वाटत नसेल भला. हा हा, माणसाची भावना कशी आहे त्यांच्यावर.
वाटत असणार ना.
कुठं आहेत रे?
त्याला पुढे जायला वाट नाही, पण चार दगड काढतो लगे बाहेर येईल.
असून दे, असून पलीकडे जा प्रत्येक श्रद्धा, पलीकडे
मला हे दिसतो का तिथं आणि तिथं कोण आहे?
इथनं गेला कुठे?
पलीकडलं पाहिजे. तुझं नाव काय भैया?
दम लागला सायकल काय
पियुष पूर्ण.
पियुष नितीन सगळे.
पियुष नितीन सगरे म्हणून आहे. कितवीचा विद्यार्थी आहेस?
सहावी.
सहावीचा विद्यार्थी आहे मित्रांनो. कवठेमहांकाळपासून 3 किलोमीटर साधारण सगरे मळा आहे आणि हा 2 किलोमीटर मला नेण्यासाठी आलता. माझ्या मोटरसायकलला पण ऐकला नाही. किती चपळ आहे तुम्ही विचार करा. तुम्हाला व्हिडिओद्वारे पण दाखवलं. तू किती रेंजर चपळाईनं मारला. सिटीत पोरांना हायवेला चांगल्या सायकल चालवता येत नाही, पण त्याने खेड्यात सायकल किती छान मारली बघा. आणि ते बिनविषारी साप आहे, धामण मॅटिंग असल्यामुळं भीतीपोटी त्यांनी बोलवले, त्यांचं अभिनंदन. आणि श्रद्धा बी माझ्यासोबत आहे. आणि हे रेस्क्यू पहा. कुठं आहे गाव भैया?
थांब हॅलो.
दगड काढू काय त्याला पुढे जा, पलीकडे जायला येत नाही.
कुठं आहे?
जर बॅटरी दाखवा बा दिसतो.
हा हा, ते दगड पाडू काय ते तिकडचा निघून जाईल.
हा काळा दगड काढला ना, हा काळा दगड काढला ना हे होतोय. आणि तिथं हाय तो काहीतरी खाल्लेला आहे तो त्याला
हे दगड काढू काय?
जरा एक काम कर, तू सुंदर काम केलास.
तो पिवळा ना तो सापडला.
ए तू कुठं आणजा
हा इथे काय ह्या
हे ना हात लावलाय त्या सापेला. अगा हिथं आहे ना, अगा ह्याच्यामध्ये आहे बघा.
ह्यात एक आहे ते
हे दगड काढा, अगा तो, अगा तो.
आणि ह्या इथं आत काय ह्या इथं वर पिवळा.
श्रद्धा,
दोन्ही पण धामणेच आहे, त्या पिवळा शेपूट आहे.
तुला तिकडं आला, तू तिकडे हात घाल. हात जातोय तुझा, लहान नाही,
पियुष
काय रे?
अय्यो ह्या इथं आत गेला.
लहान आहे तुझा, हात घाल.
गेला इथं.
ह्या इथं दिसतो.
जात नाही बाहेर, कुठे जात नाही पण
थांबा श्रद्धा,
ते तू ठिकाण आणजा, कुठे आणजा
नाही नाही, हा मोठा हा दगड काढला ना मोठा लगेच.
काढू काय तिकडे?
हा बघा तो हाला लागलाय आतमध्ये, आतमध्ये हालतो तो.
श्रद्धा तू तिथं हात घालायला लक्षात राहा.
आता एकदम बाहेर येईल बरं का, त्याला वाट पलीकड नाही.
मागं होऊन असं कर.
आज जागा नाही ना दगडांच्या आत जायला.
तिथं तिथं हात घाल, तिथे येतो.
नाही ना, जागा नाही पलीकड. तिथं थोडंच तेवढं तोंडात जागा आहे फक्त, इथं तेवढी जागा आहे.
श्रद्धा तिथे येणार बघ.
हा वाजे आहे का?
हा बघा तो गेला, बघा तो, बघा तो, तो तो तो.
तवा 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 चाल, तवा चालला वाजे, हा चालला वाजे.
आता आणि पोकळ आहे वाटतं तिकडं.
इकडं इकडं.
हे जाते नाही पोकळ जरा धरा त्याला, हा धरा धरा, हा धरा.
दुसरा कुठं आहे?
तिथंच आहे, तिथंच आहे, इथंच आहे.
दुसरा तिथेच आहे पिवळा.
तिथंच आहे तो.
धामी नाही धरते सर मग.
नाही,
दुसरा कुठं आहे भैया?
त्या तिथेच आहे
तिथंच आहे, तिथं त्याच्या जवळ
तिथे तिथं तिथं
वरती वर
त्याच्या शेजारीच आहे.
तिथं तिथंच आहे.
त्या शेजारी
हे दोन्ही पण तेच आहेत काय श्रद्धा? का हा एकच आहे?
नाही नाही, पिवळा आहे, पिवळा.
नाही नाही, दोन आहे, दोन शेपट आहे ती,
हा एक आहे आणि पिवळा एक, दोन बघितलाय.
पिवळा आहे.
हा
दोन आहे ती. एक नाग आहे का बघा, नाही तर.
पिवळा आहे, पिवळा आहे.
तर हे तोंड झालं की श्रद्धा याच. श्रद्धा तिकडे तिकडे एक येईल बघ, तिकडे हात घाल.
नाही, तोच आहे, तोच आहे.
हा इथं आहे, तोच आहे, पण डबल शिपट अजून एक आहे पण.
अजून एक आहे. आम्ही तोंड एकच बघितलंय, पण तोंड एक शिपूट दोन, दोन पिवळा, पिवळा एक आहे, पूर्ण पिवळा आहे.
आहे तिथे गेला, डबल गेलं.
मगाशी दाखवलेलं.
तिथे एक शेपूट गेलं वर.
गेलं का?
कुठं?
कुठे गेलं बाळा बघ, तेच होत रे ही शेपाट.
गेलं नाही, त्याचा शेपूट आहे.
नाही नाही, डबल आहे शिपूट.
नाही डबल शेपाट नाही,
नाही, ते साप काढल्यावर तिथे गेला.
हा
हा साप नाही, डबल शेपाट नाही. आणि कुठं तू बघितला तस काय हेच होत?
इथे एकाला येतो,
नाही नाही, या तिथं
हा आहे ना, वर एक होता आणि आतमध्ये एक आम्हाला दिसत होता.
वर एक होता ना आत एक होता.
दोन होते, होते दोन.
दोन होते. आता दुसरा कुठं आहे बाळा?
ए
त्या तिथे
तिथं
दगड.
चावतंय कशाला? ह्याला धर तर पण तू ह्याला धर.
नको नको, ही काय ते त्याला
काय करत नाही, मी धरला होता म्हशी. म्हणजे पहिलं वाटू शकतो.
श्रद्धा, हा साप धर बाळा, चावत नाही, धर रे गप, हल नको, तू येत नाही तुझ्याकडे.
सोडची नाही ते.
हे बॅटरी
जर काढाय दगड.
हे बॅटरी मी धरत असतो.
धर दोघी पोरा मला. त्याला ही करा, त्याला ठिक्का आणा, ते ठिक्क्यात घाल का भैया.
बॅटरी.
तो साप बिन विषारी आहे, धामण आहे, तो चाव म्हटलं तर चावत नाही. तो इथंच ठेवला तर काय मम्मीला विचार तुझ्या, ठेव म्हटला तर इथंच ठेव, तुमचं रक्षण करेल मळ्याचं. कळलं? कळलं का दीदी? तुझी मम्मी कोण?
तिथं आहे.
विचार मम्मीला काय म्हणत्या, विचार.
नाही, मी धरला होता अगोदरचा.
धरला होतास, पण हा बिनविषारी सर्प आहे, गोनच नाही, नाक धरशील मोर निघेल.
होय.
मम्मीला विचार, मम्मीला विचार, ठेवूया का इथं त्याला, का मी नेऊन लांब सोडू?
अहो, त्याला हात लावला नाही मगाशी तो.
नको सोडा, सारखं येत.
बघा बघा, मुलाचं प्रेम आहे पण तुमचं नाही. तो इथं, तोच कुठं आहे?
हो हो का इथं आहे, हो का, हो का?
काढा तुम्ही ते सगळं काढा. उंदर तुमचे सगळं सगळं त्यो राखतोय. काढा भैया, काढा, हलवू नको श्रद्धा, तोपर्यंत त्याला वायरीच पिशवी घे, त्याला पॅक कर.
ए, ते कुदरती नाही नाही, हाय तिथं.
हो हो, गेले गेले. हाय हाय, अजून एक आहे, अजून एक आहे,
हाय, अजून एक आहे,
दोन शेपूट आहेत, एकच आपल्याला तोंड दिसलंय.
अजून एक आहे. याला शेपूट असेल तेवढा.
कुठं आहे सांग, काढा ते तिथं
हाय हाय, थांब थांब थांब, दोन काढ. हाय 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 हाय, थांब.
काढा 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 काढा, हाय डबल काढा.
दोन दोन दोन, हा डबल आहे. आम्हाला माहिती होय, डबल आहे. आता मी शेपूट बघितला.
तुम्ही आता ठरवलंय तुमच्या मळ्याचे रक्षकच घालवायचे तिथनं आम्हाला बोलवून. चौकास
इथं खाली दगडा खाली आहे. काढ.
चौकास करा, मला साप दाखवा नुसता. तुम्हाला नाही भैया तो काय करत ना.
हो का, हो का, हो का, हो का, त्या बघ.
हा हा काढा ते श्रद्धा,
हो का, हो शेपूट जरा काढ, थांब.
हम्म.
थांब तिथंच धर.
पहिले पकड घेतलं.
असू दे तिथं, अडकू दे दगडात तो बाय.
थांब, दगड अडकत थांब, लय पण ओढ.
मागं वड जरा.
ते धरा, धर.
बस तिथं ठेवतो, अडकू दे.
टिकाव नाही पण कुदळ तिथं.
त्या वरच आहे, इथं कुठं खाली.
ओ 10 मिनिट आहे, नाग आहे बघा तो. हो ते नाग आहे वाटतं बघा.
नाही, 10 मिनिट.
हो आली इकडं आली भाऊ. ते दोन्ही खेळतो ते. हो एका मला एका घालून का नाही.
हो. ए, जरा नीट कर मला पटकन. लोळाच्या कशा ह्या कसं?
अंगात चाललंय.
आणि मित्रांनो, हे दोन्हीही साप धामण साप आहेत.
हाय हाय काय हाय.
अरे चुप, हे चालू आहे का तुमचा व्हिडिओ?
आता मॅटिंग स्प्रेट असल्यामुळं हे साप दोन्हीही या मळ्याचे रक्षक आहेत तसे बघायला गेलं तर. आणि दोन्हीही साप अशा मॅटिंग चालू असताना लोकांना भीती निर्माण होते आणि भीतीपोटी हे साप पकडावे लागलेले आहेत. त्या लहान मुलाचं अभिनंदन, त्याला कळलं धामण साप आहे, पण त्यांच्या मम्मीला कळलं ना की हे साप उंदरं खाऊन हिथंच मदत करणारे हे साप आहेत. जाणीवपूर्वक कधी हे कुणाला चावणारे नव्हे आणि त्यांची परवानगी असेल तर आपण हे साप इथंच सोडणं गरजेचं आहे.
ती पिशवी आहे.
तुम्हाला गरजेचे आहेत साप.
हो नको नको, आम्हाला भ्यायला वाटते.
काय वाटतंय?
पोरं भेटीत होत रात्री कसा रात्री भेटते आई ते ती कसं आहे माहिती आहे का?
पोरं धरते ते.
नागच आहे वाटते आमच्या आईला ते.
आईला ते नाग आहे, पण हे साप गेल्यानंतर तुमच्यात नाग वाढणार.
नाही, नको नको.
आम्हाला काय सोडा म्हटलं तर आम्ही सोडतो, त्याबद्दल काय नाही. आलं लक्षात?
गॅस भर, गॅस भर.
आलं का लक्षात? थांब थांब श्रद्धा, ते दोन्ही पण एका चावत नाही, घेऊ नको बाळा. तुला साप कुठला चावत नाही, हलायच नाही.
जाईल सोडून जाईल बघ तुला.
नाही जात नाही ते. ठीक इकडं, ठीक इकडं अजून जाऊन ते सगळं तोंड करून.
ते त्यांच्या त्यांच्या भीती देवा नको आम्हाला काय.
कसं आहे, हे धामण साप तुमच्या गरजेचे होते ना भैया, तुम्हाला लक्षात आलं?
नाही, नको आमच्या घर.
रात्री घरात वगैरे त्यांनी गेलं म्हणजे.
अहो कुठं रात्री फिरून आमच्याकडे तर झटका बसायला.
कसं तुम्हाला वाटतंय भैया तेवढं
काय करणार आम्हाला तर ते लय भ्या वाटते.
ह्या वाटून काय कर, बिनविषारी साप आहेत.
अहो, इथले बिनविषारी आहे, बरोबर आहे, पण त्याचा शिपूट नाही दिसला का नाही पिवळ हे माणूस नागच आहे.
वाटतंय नाग आणि धामण ओळखतंय हो भैया.
होय, नाग धामीन ओळखते.
चला वेगळं आणि एकत्रच घालूया बाळा.
का वेगळा आणू?
का अजून एक?
नको थांब, तुझ्यात जातोय का बघूया. माणूस दोन सापा धरलाय.
<laughs>
माणूस आहे का भिकार आहे, दोन सापा धरलाय. आणि मित्रांनो, जे मानवी व्यवस्थेत बिनविषारी धामण जातीचे साप आहेत, तो तुम्हाला मी पाहिलंय.
हे त्या चाकर आहे पांदी. हा, पाहिले का?
तुमच्या इच्छेपोटी हे साप तुमच्या मळ्याचे रक्षक आहेत.
हा.
फक्त मानवी व्यवस्थेत तुम्हाला भीती वाटत्या म्हणून तुम्ही बोलवलं आणि त्या पोरांना 2 किलोमीटरहून सायकल ताणत आणून वाचवले.
वाटते होय. होय होय. होय.
लोक मारतात, पण या सापापासून काही धोका नाही.
होय.
मित्रांनो, यूट्यूबद्वारे मी तुम्हाला खरोखरची माहिती देतो. धामण साप हे बिनविषारी साप आहेत, उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करणारे एक आगळी मुंग्या आहे सुंदर अशी.
हा. होय.
आसपास एखादा घोणस साप आला तर असे 4 साप मळ्यात असतील तर विषारी सापांचं प्रमाण अजिबात वाढत नाही.
हा.
पण हे शेतकऱ्याच्या प्रेमापोटी हे साप मानवी वस्तीत आल्यामुळे एकमेव पकडून त्यांना सुरक्षित ठिकाणी सर्पमित्र यांना त्यांना सोडायला लागणार आहे. सगळे कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सगळ्यात अभिनंदन करतो या छोट्या कार्यकर्त्याचं. सहावीचा कार्यकर्ता आहे बघा, कवठेमहांकाळ तालुक्यातला. सापाविषयी त्याच्या मनात अजिबात भीती नाही. तू ओळखलातच बाळा, हे धामण आहे.
हो.
पण एक पप्पा आणि मम्मी भीतेत त्यांच्या म्हणजे प्रेमापोटी हे साप रेस्क्यू करावे लागलेले आहेत आणि सहमती नसल्यामुळं हे साप पकडावे लागलेले आहेत मानवी व्यवस्थित आणि त्यांना सुरक्षित सोडले जाईल.
तोंड वर कर रे तो फोटो मोबाईल बाहेर. आज.